नमस्कार, मी महाराष्ट्र सैनिक. आज आपण बोलणार आहे की राज ठाकरेच का, आपल्याला राज ठाकरेच का आवडतात? राज ठाकरे यासाठी की राज ठाकरे फक्त विकासावर बोलतात, विकासावर बोलतात, 75% विकासावर बोलतात आणि 15-20% या घाणेरड्या राजकारणावर बोलतात. यासाठी आपल्याला राजसाहेब पाहिजे. विकासावर बोलतात, विकासावर. ही घाण राजकारणावर फक्त 15-20% बोलतात, 75% विकासावर बोलतात. ब्ल्यू प्रिंट आणली राजसाहेबांनी, जी 2014 साली जी ब्ल्यू प्रिंट आणली ना, ती नीट ऐका. तुम्हाला खाली लिंक देतो, व्हिडिओ खाली लिंक देतो त्या ब्ल्यू प्रिंटची, नीट ऐका मग कळेल राजसाहेब ठाकरेच का. राजसाहेब ठाकरे एक इतका अभ्यासू नेतृत्व, इतका अभ्यासू, रोजगार निर्मिती करू शकतात, महाराष्ट्र एक नंबरला जाऊ शकतो. राजसाहेब ठाकरे असतील ना, विकासाच्या मुद्द्यावर राज ठाकरे महाराष्ट्राला एक नंबरला नेऊ शकतात. यासाठी राजसाहेब ठाकरे पाहिजे, यासाठी राज ठाकरे पाहिजे. मी ओरडू ओरडू प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, राज ठाकरेच पाहिजे. आता ही विधानसभेची निवडणूक झाली, होऊन द्या, पण मुंबईची महानगरपालिकेची निवडणूक येते, त्यात आपल्याला मनसेचा झेंडा महानगरपालिकेवर फडकवायचा आहे, महाराष्ट्रात फडकवायचा आहे, फक्त मुंबईमध्ये नाही तर महाराष्ट्रात मनसेचा झेंडा फडकवायचा आहे. विकासावर बोलतात. आजपर्यंत एकही नेता विकासावर बोलला नाही, फक्त राजकारण करतात, फक्त राजकारण. 75% राजकारण, 20% समाजकारण. आमचा नेता करतो 75% समाजकारण आणि 20% राजकारण. यासाठी आम्हाला फक्त राजसाहेब पाहिजेत, यासाठीच आम्हाला राजसाहेब पाहिजे. विकासावर बोलतात, उद्योगावर बोलतात, महाराष्ट्रात उद्योग कसे आले पाहिजे, गरिबी बोलतात, शेतकऱ्यांवर बोलतात, शेतकऱ्यांसाठी किती किती बोलतात. दुधाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, विविध आंदोलन होतात. राजसाहेबांचं सरकार जर आलं ना, आंदोलन करण्याची गरज नाही. एक मनसैनिक सांगतोय, आंदोलन करण्याची गरज नाही. यासाठी आपल्याला राजसाहेब पाहिजे. कोणतंच आंदोलन होणार नाही, विकास पण होणार. रस्त्याची कामं आत्ता 15 दिवसापूर्वी रस्ता केलेला, त्याला खड्डे पडतात. आमच्या गावाची सत्य परिस्थिती आहे. आमच्या गावात 15 दिवस झाला असेल रस्त्याचं काम झालं नाही, तिथं खड्डा पडलाय. असा उचकतोय फक्त टिकाव, एकदा खोरं टिकाव हाणलं ना तो रस्ता असा उचकतोय. याला विकास म्हणता तुम्ही? याला 15-15 वर्ष झाले रस्ते होत नाहीत. फक्त रस्ते हे विकास नाही, गटर काम, अख्खा कचरा कचरा गावागावांनी कचरा साचलाय. मुंबईत पहा काय प्रदूषण झाले, काय प्रदूषण झाले. या निवडणुकीत राजसाहेबांना मत द्या. ही महानगरपालिकेची निवडणूक आहे, ती जास्तीत जास्त नगरसेवक मनसेचे जसे निवडून येते ना त्याच्याकडे लक्ष द्या. मनसेचे जेवढे कार्यकर्ते ना त्यांनी रस्त्यावर उतरा, प्रत्येकाने व्हिडिओ बनवा राजसाहेबांसाठी, प्रत्येकाने व्हिडिओ बनवा, उमेदवारांचे व्हिडिओ बनवा, उमेदवारांच्या मुलाखती घ्या. या काळात उमेदवारांच्या मुलाखती घ्या आणि मग हे करा. आपल्याला राजसाहेब पाहिजे. झिरो आमदार निवडून येतात, अशा मोठ्या नेत्याचे झिरो आमदार निवडून येतात, ही महाराष्ट्राची लायकी. इतकी परिस्थिती बिकट झालेली, महाराष्ट्राला कवा कळणार राजसाहेब ठाकरे? एवढं चांगलं नेतृत्व आहे, गमावू नका. येत्या 10 वर्षात कळेन राज ठाकरे काय आहे, राज ठाकरे काय आहे. यासाठी राज ठाकरे पाहिजे विकासावर बोलतात, 75% विकासावर बोलतात. मी सतत का बोलत आहे की तुम्ही प्रत्येक भाषण उचकून बघा, जुने भाषणं उचकून बघा. आता राजकारण असं गलिच्छ झाले, त्यामुळं गलिच्छ राजकारणावर बोलावं लागतं त्यांना. पण जुने भाषणं उचकून बघा, त्यांनी ब्ल्यू प्रिंट आणली 2014 साली. जाहीरनामे उचकून बघा, आत्ताचा जे विधानसभेचा जो जाहीरनामा आहे ना तो उचकून बघा. काम करणार आणि कशा रीतीने करणार हे जाहीरनाम्यात दिलं होतं. आणि एक आमदार निवडून नाही दिला तुम्ही, महाराष्ट्र जनतेने त्यांचा एक आमदार निवडून नाही दिला. महाराष्ट्र पार हे झालाय. महाराष्ट्राने एक आमदार निवडून, महाराष्ट्राकडून ही अपेक्षाच नव्हती माझी. मला वाटत होतं की 25-30 आमदार राजसाहेबांच्या वेळेस नक्की निवडून येतील, नक्की मला असं वाटत होतं. पण झिरो आमदार निवडून दिले. ही परिस्थिती का पटत असेल तर पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जमत असेल तर, मनसैनिक असेल तरच करा, नाहीतर या चॅनलला सबस्क्राईब करू नका. राजसाहेबांचे विचार जर आवडत असेल ना तरच या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.